माझ्या आयफोन मध्ये चांगलं घेतो
आई शपथ.
तिकडे पण.
ते कुडज्या ह्याच्या
खडकवाडी.
नाही नाही, खडकवाडी नाही, ह्याच्यावरून चाललाय तो. का आपलं तो माऊली वर्तक, वर्तक वरून कुडज्यावर चाललाय तो ड्रोन.
दोन आहेत, दोन. वरती पण एक आहे तिकडे.
हो, बरोबर बरोबर.
हो, वरती तिकडे.
तो वर एक आहे, तो वेगळा आहे. तो तो वरचा हा वेगळा आहे आणि खालचा हा वेगळा आहे.
हा.
वरचा वेगळा आहे आणि हा खालचा वेगळा आहे. दोन ड्रोन आहेत, दोन.
आणि इकडे एक बाप्पा.
हो, हे वर्तक माऊली हिल्स.